नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता राज्यात दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनानं जी आर निर्गमित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा दोन हजार पंचवीससाठी वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी वेगवेगळ्या कंपन्या असणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अहिल्यानगर या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी आहे, त्याचबरोबर कोणती पिकं यामध्ये निश्चित केलेली आहेत, त्याचबरोबर कोणत्या पिकासाठी शेतकऱ्याला किती हप्ता हा भरावा लागेल याविषयी सुद्धा सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनी ही अहिल्यानगर जिल्ह्यासाठी निश्चित करण्यात आलेली आहे. या कंपनीचा ईमेल I D असेल पीक विमा at the rate A I C of India dot com. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल बीमा योजना या योजनेचा टोल फ्री नंबर, ज्यावरती आपण तक्रार करू शकतो, पीक विम्याविषयी सविस्तर माहिती घेऊ शकतो, तर तो नंबरसुद्धा आपण या व्हिडिओच्या शेवटी देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस, विमा संरक्षित रक्कम, विमा हप्ता दर इत्यादी तपशील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यासाठी दहा पिकं प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी समाविष्ट करण्यात आलेली आहेत. शेतकरी मित्रांनो, एक नंबरचं जे पीक आहे ते भात म्हणजेच तांदूळ, एकसष्ट हजार रुपये विमा संरक्षित रक्कम प्रति हेक्टरसाठी निश्चित करण्यात आलेली आहे. पॉईंट पंचवीस टक्के जो विमा हप्ता दर भरायचा आहे, म्हणजेच एकशे बावन्न पॉईंट पन्नास पैसे हे शेतकऱ्यांनी भरायचे आहेत प्रति हेक्टर क्षेत्रासाठी. बाजरी पिकासाठी बत्तीस हजार रुपये विमा संरक्षित रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. विमा हप्ता हा दहा टक्के आहे, म्हणजेच विमा हप्ता एकूण रक्कम भरायची आहे तीन हजार दोनशे, परंतु शेतकऱ्यांनी दोन टक्के रक्कम भरायची आहे, म्हणजे सहाशे चाळीस हे प्रति हेक्टर क्षेत्रासाठी भरायचे आहेत. बाकीचे बाराशे ऐंशी राज्य शासन आणि बाराशे ऐंशी रुपये केंद्र शासन भरणार आहे. शेतकरी मित्रांनो, तीन नंबरचं जे पीक आहे ते भुईमुग. भुईमुग पिकासाठी पंचेचाळीस हजार रुपये विमा संरक्षित रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. पॉईंट पंचवीस टक्के विमा हप्ता दर निश्चित करण्यात आलेला आहे. विमा हप्ता रक्कम एकशे बारा रुपये शेतकऱ्यांनी भरायची आहे. चार नंबरचं महत्त्वाचं पीक आहे सोयाबीन. अठ्ठावन्न हजार रुपये विमा संरक्षित रक्कम आहे. पंचवीस टक्के विमा हप्ता दर भरायचा आहे, म्हणजे चौदा हजार पाचशे एकूण विमा हप्ता रक्कम भरायची आहे. परंतु शेतकऱ्यांनी फक्त दोन टक्के म्हणजेच अकराशे साठ रुपये प्रति हेक्टर क्षेत्रासाठी विम्यासाठी आपल्याला भरायचे आहेत. बाकीचे सहा हजार सहाशे सत्तर रुपये राज्य शासन आणि सहा हजार सहाशे सत्तर रुपये केंद्र शासन शेतकऱ्याच्या वतीनं विमा कंपनीला जमा करणार आहेत. शेतकरी मित्रांनो, पाच नंबरचं पीक आहे मूग. मूग पिकासाठी पंचवीस हजार सातशे पन्नास विमा संरक्षित रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. विमा हप्ता दर हा दहा टक्के म्हणजेच पंचवीसशे पंच्याहत्तर रुपये एकूण रक्कम भरायची आहे, परंतु शेतकऱ्यांनी फक्त दोन टक्के भरायचे आहे, म्हणजेच पाचशे पंधरा रुपये फक्त शेतकऱ्यांनी भरायचे आहेत. एक हजार तीस रुपये राज्य शासन भरणार आहे आणि एक हजार तीस रुपये केंद्र शासन भरणार आहे.
शेतकरी मित्रांनो, सहा नंबरचं पीक आहे तूर. यासाठी विमा संरक्षित रक्कम सत्तेचाळीस हजार रुपये निश्चित करण्यात आलेली आहे. पाच टक्के अमाऊंट म्हणजेच तेवीसशे पन्नास रुपये एकूण हप्ता भरायचा आहे, परंतु शेतकऱ्यांनी दोन टक्के म्हणजेच नऊशे चाळीस रुपये फक्त भरायचे आहेत. सातशे पाच रुपये राज्य शासन आणि केंद्र शासन सातशे पाच रुपये भरणार आहे. शेतकरी मित्रांनो, सात नंबरचं पीक आहे उडीद. पंचवीस हजार रुपये विमा संरक्षित रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. पंचवीसशे रुपये म्हणजे दहा टक्के अमाऊंट ही एकूण हप्ता म्हणून भरायची आहे, परंतु शेतकऱ्यांनी फक्त दोन टक्के म्हणजेच पाचशे रुपये भरायचे आहेत. बाकीची उरलेली अमाऊंट म्हणजेच एक हजार रुपये राज्य शासन भरणार आहे आणि एक हजार रुपये केंद्र सरकार शेतकऱ्याच्या वतीनं विमा कंपनीला भरणार आहे. शेतकरी मित्रांनो, आठ नंबरचं पीक आहे कापूस. साठ हजार रुपये विमा संरक्षित रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. तीन टक्के म्हणजेच अठराशे रुपये एकूण हप्ता भरायचा आहे, तो शेतकऱ्यांनीच भरायचा आहे. शेतकरी मित्रांनो, नऊ नंबरचं पीक आहे मका. या पिकासाठी छत्तीस हजार रुपये विमा संरक्षित रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. एक टक्का अमाऊंट म्हणजे तीनशे साठ रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला भरायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, दहा नंबरचे पीक आहे कांदा. या ठिकाणी अडुसष्ट हजार रुपये प्रति हेक्टर क्षेत्रासाठी आपल्याला विमा संरक्षित रक्कम निश्चित केलेली आहे. पॉईंट पंच्याहत्तर टक्के अमाऊंट भरायचे आहे. पाचशे दहा रुपये शेतकऱ्यांनी या ठिकाणी विमा काढताना प्रति हेक्टर क्षेत्रासाठी भरायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल बीमा योजना म्हणजेच पीक विमा योजना यासाठी टोल फ्री नंबर आहे चौदा चव्वेचाळीस सात. हा नंबर जो आहे या नंबरवर आपण पीक विम्याविषयी सगळी माहिती घेऊ शकता किंवा तक्रार करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.